तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर येणाऱ्या मित्रांनो 9 नोव्हेंबरला तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, टॉपचंच मैदान होतं आहे. म्हणजेच प्रथम क्रमांकाचं बक्षीस फोर्च्युनर आहे, परत थार आहे, ट्रॅक्टर आहे, परत गाडी मित्रांनो बुलेट आहे, परत एजएफ डिलेक्स गाडी मित्रांनो. प्रत्येक गटाला कोण गट पास होईल त्याला एजएफ डिलेक्स ही गाडी मित्रांनो भेटणार आहे. तर प्रथम क्रमांकाला फोर्च्युनर आहे, त्यामुळे सर्वांना उत्सुकता लागली ह्या मैदानाची. आणि ह्या मैदानाची मित्रांनो आहे ना, तर कुठं होणार आहे मैदान हे आणि माहीत नव्हतं, पण आत्ता मित्रांनो हे मैदान कन्फर्म झाले नाही कुठं होणार आहे ते पण सांगणार आहे. कारण की मित्रांनो शिवसेना तुम्हाला माहिती आहेच, तर अधिवेशन श्री नाथ केसरी मित्रांनो मैदान हे असणार आहे मित्रांनो. शिवसेनाचं पहिलेच मैदान असणार आहे मित्रांनो अधिवेशनचं श्रीनाथ मित्रांनो केसरी. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो म्हणजे दोन मैदान होणार आहेत एका दिवशी, त्याच्यामुळे मात्र मित्रांनो जागा मात्र जास्त लागणार होती, म्हणजे 200 ते 300 एकर लागणार होती. तर फायनली ती जागा भेटलेली आहे, तर 200 ते 300 एकर. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो कुठे आहे तर ती सांगणार मौजे तासगाव येथे मित्रांनो ही फाटी मित्रांनो असणार आहे. आणि मौजे तासगाव येथे आपल्याला मित्रांनो मैदान भरवण्यात येणार आहे. 101% मित्रांनो हे मैदान मौजे तासगाव येथेच मित्रांनो होणार आहे. आणि ह्या मित्रांनो मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉप नंदी आपल्याला दिसणार आहेत, त्यामुळे सर्वांना उत्सुकता लागली ह्याच म्हणजेच मैदानाची. आणि मैदान पण मित्रांनो लवकरच येत आहे, तुम्हाला माहिती आहेच, पुढच्याच महिन्यात 9 तारखेला आहे. तर चंद्रदादा यांनी मित्रांनो यांच्या पेजवर पण वेगवेगळ्या त्यांचे फोटो पडले आणि कुठं मैदान भरवायचं आहे ती तुम्हाला खाली पण टाकलं मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल. तर खरंच टॉपचंच मैदान आहे आणि सर्वांनी मित्रांनो या मैदानामध्ये या आणि सर्वजण टॉपच्या नंतर आपल्याला दिसणार आहेत, कारण की गट विजेत्यालाच गाडी आहे, त्याच्यामुळे या मैदानामध्ये सर्व टॉपचे आपल्याला नंदी पण दिसणार आहेत, काही पण दिसणार आहेत, कारण की ही मैदान टॉपचं आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीसच फोर्च्युनर आहे, परत थार आहे तुम्हाला माहिती आहे, परत ट्रॅक्टर आहे, परत बुलेट आहे, युनिकॉर्न आहे, परत गाडी. त्याच्यामुळे मित्रांनो या मैदानामध्ये खूप मोठं बक्षीस आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि फॉर्च्युनर म्हटलं की सर्व मित्रांनो इतकी म्हणजेच बैल मित्रांनो नंदी येणार, पण सर्व टॉपची नंदी मला वाटतं येतील ह्या मैदानामध्ये, कारण की आणि त्याच्या मनाने मित्रांनो फॉर्च्युनरच्या मनाने एवढी प्रवेश फी पण नाही, फक्त 11,000 रुपये. आणि गट पास होईल कोण त्याला मित्रांनो एक गाडी देण्यात येणार आहे, तुम्हाला माहिती एचएफ डिलेक्स. त्याच्यामुळे ही मैदान मित्रांनो खूप भारी होणार आहे आणि सर्वांनी ह्या मैदानामध्ये उपस्थित राहावा. तर आजची व्हिडिओ एवढी होती, नक्की कुठं मैदान होणार आहे ही अनेक माहीत नव्हतं. तर मित्रांनो ही फाटी पण आता डिक्लेअर झालेली आहे, ती म्हणजेच मौजे तासगाव येथे मित्रांनो होणार आहे आणि जिल्हा मित्रांनो सांगली येथे मित्रांनो होणार आहे. येथे 9 नोव्हेंबरला मैदान होणार आहे. तर शिवसेनेचे पहिलेच अधिवेशन श्रीनाथ केसरी मैदान असणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे ह्याचा उद्देश एकच आहे, गोवंश फक्त. तर हे मैदान मित्रांनो होणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच व्हिडिओ नवीन नवीन घेऊन येत असतो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.